हृदयस्पर्शी कथा. प्रमिलाताई सगळं अगदी आठवणीने जसं जमेल तसं सामान भरत होत्या. चेहऱ्यावर कोणत्याही प्रकारचे हावभाव न दाखवता, डोळ्यात पाणी न दाखवता सगळं अगदी यंत्रवत करत होत्या. त्यांच्या मनात मात्र एकच विचार येत होता, राजेशमध्ये इतका कसा बदल झाला? खरं तर आता राजेशही बाप झाला होता. 3 वर्षाचा राज, किती लळा आहे त्याला आपला. त्याचे बोबडे बोबडे बोल ऐकायला आजी आतुर झाली होती. आजी आजी करत तो आजीच्या मागे नेहमी धावत असायचा. राजने जेव्हा पहिल्यांदा आजी म्हणून हाक मारली तेव्हा आजीला अगदी आभाळ ठेंगणं झालं होतं. राज राजेशचीच कार्बन कॉपी होता, कारण दिसायला राजेशसारखाच होता. राजची आठवण काढत प्रमिलाताई मनातून खुदकन हसल्या आणि मनातून राजला आशीर्वाद देऊन त्या मोकळ्याही झाल्या. आणि दुसऱ्या क्षणी त्यांच्या मनात भीती वाटली. माझं काय चुकलं की राजेशने मला 4 दिवसापूर्वी एका दमात मागचा पुढचा विचार न करता, जीव जरासाही न कचरता सांगून टाकलं की आई, तू तुझं सामान बांध, मी तुझी दुसरीकडे सोय केली आहे आणि यापुढे तू तिथेच राहायचं आहे. आणि हो, अगदी सगळं सामान घे, इथे तुझी एकही गोष्ट ठेवू नकोस. उगीच आम्हाला आवरायला कहर नको नंतर. प्रमिलाताईंना तर एकदम मोठा धक्काच बसला. त्यांची सून पण मूग गिळून गप्प होती. तिला काय म्हणा, आम्ही दोघं बोलत असताना ती मध्येच कधी पडत नाही. एका अर्थी चांगलंच असतं ते. पण तिने यावेळी शांत बसणं योग्य वाटत नव्हतं. खरं तर त्यांची सून रमा अशी नाहीये. आमचं तसं चांगलं जमतंय. परवा जरा खटका उडाला खरा, पण असे खटके अधूनमधून उडत असतात आणि कुणाच्या घरी भांड्याला भांडं लागत नाही. त्यावरून इतका तुटकपणा कशासाठी? हे सगळं विचार करत असतानाच त्यांची सून रमा खोलीत आली. आई, अहो अशा अंधारात का बसल्या आहात? संध्याकाळ झाली, दिवा लावला खरा, पण प्रमिलाताई आपल्याच विचारात दंग होत्या. तेव्हा रमा आत आली. प्रमिलाताईंच्या समोर खुर्ची ओढत बसली आणि म्हणाली, अहो आई, काय झालं? तुमचं लक्षच नाही वाटतं. दिवसभर काही खाल्लेलं सुद्धा दिसत नाही तुम्ही. आता ऑफिसमधून आल्यावर पाहिलं तर सगळं जेवण तसंच ओट्यावर. आता हे पण मीच बघायचं का? तुम्हाला एवढं तरी स्वतःचं स्वतःला वाढून घ्यायला हवं ना? परवा त्यावरूनच तर आपले वाद झाले ना. मला घरचं आणि बाहेरचं दोन्हीही जमत नाही. माझ्यात धमक नाही म्हणाला तरी चालेल, पण तेवढ्यासाठी आपण बाई ठेवू कामाला म्हणाली तर केवढा त्रागा केला तुम्ही. त्यात मी राजेशला काहीच बोलले नव्हते, पण तुम्हालाच काय वाटलं आणि काय माहिती, तुम्ही रात्री त्यांना सांगायला गेलात आणि मग त्यांचाही स्वतःवरचा ताबा राहिला नाही. तुम्ही तुमच्या मुलाला ओळखत नाही का? आता तो तुमचाच मुलगा, मी काय सांगणार एका आईला तिच्या मुलाबद्दल? असं म्हणून ती मंद हसली. जाऊ दे, तुम्ही नका एवढं मनावर घेऊ. मी काही मनात ठेवत नाही, तुम्हीही विसरा. आणि आता उद्या तुम्ही दुसरीकडे जाल तिथे छान हसत चला. बघू, असं तोंड पाडून तिकडे गेला तर आम्हाला अजिबात आवडणार नाही. हे ऐकून प्रमिलाताईंना तर धक्काच बसला.
वृद्धाश्रमात सोडणार आहेत आपल्याला आणि हसत जा म्हणून कसं सांगू शकते ही? एक आई आहे ना? तरी त्यांनी आपल्या मनावर, मुख्यत्वे डोळ्यांवर ताबा ठेवला आणि उदास तोंडाने त्या देवघरात निघून गेल्या. रमाने राजेशला आल्यावर सगळा प्रकार सांगितला. राजेश, हे केलंच पाहिजे का रे? किती त्रास द्यायचा आपण त्यांना? आज दिवसभरात त्या जेवल्यासुद्धा नाही. तरी बरं राजला आपण बाहेर सांभाळायला ठेवतो, नाहीतर कठीण झालं असतं अजून. त्यावर राजेश अगदी शांतपणे म्हणाला, मला माहिती आहे हे असंच होणार, पण मलाही याचा आनंद होत नाही. जो जसा वागतो त्याला तसंच फळ मिळतं. तिलाही कळू दे ती कशी वागते ते. आणि आता फक्त उद्यापर्यंत थांब, मग बघ सगळं ठीक होईल. मला एक गोष्ट सांग, तुझी सगळी उद्याची तयारी झाली आहे ना? सुट्टी टाकली आहे ना ऑफिसमध्ये 2 दिवसांची? मला ऐनवेळी काही गोंधळ व्हायला नको. मी पण माझी सगळी कामं आवरून आलो आहे आजच. सकाळी लवकर उठून तयार व्हायला हवं. चला झोपूयात. आता प्रमिलाताईंना मात्र इथे डोळ्याला डोळाच लागत नव्हता. सारखा जन्मापासूनचा राजेश त्यांना आठवत होता. गोरापान, हुशार पण हट्टी आणि तेवढाच खेळकर, हसऱ्या चेहऱ्याचा, तर कधी प्रचंड रागीट. पण लगेच राग शांत होणारा. हे कित्येकदा म्हणायचे सुद्धा, प्रमिला अगं नंतर राग लवकर शांत होऊन काय उपयोग? तोपर्यंत भात्यातून बाण सुटून समोरच्याच्या हृदयात खोलवर रुतून बसलेला असतो. या बाबतीत अगदी तुझ्यावरच गेलाय तो. जराही मागचा पुढचा विचार करत नाही. आज हे हवे होते. त्याचा राग कसा काढायचा त्यांना चांगलंच माहिती होतं. अगदीच नाही तर निदान अशा प्रसंगी तरी आम्ही दोघं एकत्र राहिलो असतो. त्याचं तरी काय चुकलं म्हणा. कित्येक वर्षापूर्वी मी जे केलं तेच तो करतोय. प्रमिलाताईंना त्यांच्या सासूबाईंची आज तीव्रतेने आठवण येत होती, पण आता पर्याय नव्हता. आता उद्यापासून वेगळा प्रवास, वेगळे ठिकाणं आणि सगळ्यात महत्त्वाचं वेगळी, आपली नसलेली माणसं. अशा विचारात सकाळी सकाळीच त्यांचा डोळा लागला आणि जाग आली ती बाहेरच्या खडबडीने. आता त्यांना अगदी पराध्यासारखं झालं होतं. पटापट आवरून त्या बाहेर आल्या. समोर राजेश आणि रमा कसल्या तरी आवराआवर करत होते. प्रमिलाताईंना बाहेर आलेलं बघून लगेच तो पुढे आला आणि चल आई, झालीस का तू तयार? निघूयात का? असं विचारताच प्रमिलाताईंचा धीरच सुटला आणि त्या अगदी लहान मुलासारख्या राजेशला बिलगून हमसून हमसून रडायला लागल्या. आता मात्र रमाने राजेशला हलकासा फटका मारला आणि म्हणाली, राजेश पुरे आता, बस कर, मला नाही बघवत रे. असं ती म्हटल्यावर राजेश हसला आणि प्रमिलाताईंना म्हणाला, आई ये इथे बस. रमा पाणी आण गं. रमाने दिलेलं पाणी त्या घटाघट प्यायल्या.
त्यावर राजेश म्हणाला, आई हळू गं, किती ती घाई. आणि तू अशी रडू नकोस. तुला काय वाटलं मी तुला वृद्धाश्रमात नेऊन सोडणार आहे? जसं तू त्या काळी आजीला सोडलं होतं. आबांचा विरोध झुगारून त्या काळात सुद्धा तू हे केलं होतंस. मी अवघ्या 10 वर्षांचा होतो गं. मला खूप राग आला होता तुझा. तेव्हा त्याच रागात मी तू समोर नसताना आबांना म्हणालो होतो, आई आजीसोबत असं का वागते? मी पण मोठा झालो की असंच वागणार तिच्याशी. मी पण तिला माझ्यापासून दूर सोडून येणार. आई, अगं त्या अजाणत्या वयातसुद्धा बाबांनी माझ्याकडून एक वचन घेतलं होतं की काहीही झालं तरी तू तुझ्या आईला लांब करायचं नाहीस. ती कशीही वागली तरी. आई शेवटी आईच असते. मी जे थांबवू शकलो नाही तुझ्या आईच्या आडमुठ्या स्वभावामुळे ते तू कधीच होऊ देऊ नकोस आणि तूही करू नकोस. लगेच प्रमिलाताईंनी विचारलं, अरे मग तू मला कुठे घेऊन जाणार आहेस? सामान बांधायला सांगितलं ते. त्यावर मोठ्याने हसत कान पकडून राजेश म्हणाला, आई सॉरी, मी तुझी गंमत केली थोडी. तुला कुठेही वेगळ्या जागी नेणार नाही. अगं आपण आज आपल्या नवीन घरात जातोय. तुझ्या अगदी प्रेमाच्या वस्तू तू जपून ठेवत आहेस ना, म्हणून तुला म्हणालो. तू तुझं सामान आवर, बाकी सगळं आवरायला रमा आणि मी आहेच. आई, मीच काय पण रमासुद्धा तुला आमच्यापासून वेगळं करण्याचा कधीच विचारसुद्धा करणार नाही. तू आमची आहेस आणि आमचीच राहशील. फक्त तुला तुझ्या त्यावेळी केलेल्या चुकांची जाणीव मला करून द्यायची होती. अगं वृद्धाश्रमात तुला पाठवून मला राजपुढे तुझा आदर्श नाही ठेवायचा, तर एक उत्तम मुलगा होण्याचा माझा आदर्श निर्माण करून त्याला द्यायचा आहे. हे ऐकून प्रमिलाताई खजील झाल्या. त्यांनी हलकेसे हसून डोळ्यांना पदर लावला. बरोबर आहे राजेश तुझं. माझंच चुकलं होतं. खरं तर माझ्याकडून खूप मोठी चूक झाली हे मला कळालं होतं. पण आज स्वतःवर आल्यावर सासूबाईंनी काय सहन केलं असेल याची प्रकर्षाने जाणीव झाली आहे मला. मला माफ कर तूही. असं म्हणत असतानाच राज डोळे चोळत आजीच्या पायाशी विळखा घालून बसला. राजच्या निर्मळ स्पर्शाने निर्मलाताई अगदी शांत झाल्या होत्या. रमा आणि राजेश आनंदाने हसले. प्रमिलाताईंनी मनोमन देवाचे शतशः आभार मानले आणि सासूबाईंची क्षमाही मागितली. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.